तर केरळमधील वायनाडमध्ये एक मोठी दुर्घटना घडली आहे. पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील माळीण दुर्घटनेची पुनरावृत्ती येथे झाल्याचं दिसून आलंय. वायनाड येथे झालेल्या भूस्खलनामुळे एकोणीस जणांचा जीव गेलाय. या अपघातात शंभराहून अधिक जण जखमी झाल्याचं वृत्त समोर आलंय. तब्बल दहा वर्षांनंतर आजच्या या दिवशी ही घटना घडल्याने माळीण दुर्घटनेची पुनरावृत्ती झाल्याचं बोललं जात आहे. तीस जुलै दोन हजार चौदा रोजी पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील माळीण गावावरती दरड कोसळून होत्याचं नव्हतं झालं होतं. संपूर्ण गाव या दरडीखाली गाडलं गेलं होतं. या दुर्घटनेत एकशे छत्तीस लोकांचे मृतदेह सापडले होते, तर शंभरहून अधिक लोक बेपत्ता झाली होती. चाळीस घरे या दुर्घटनेत पूर्णपणे जमीनदोस्त झाली होती. केरळमधील वायनाड या ठिकाणी झालेली दुर्घटना देखील अशाच प्रकारची असून या दुर्घटनेनंतर घटनास्थळी मदत कार्य आणि बचाव कार्य सुरू करण्यात आलंय. स्थानिक लोक आणि एन डी आर एफची टीम बचाव कार्यात गुंतली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील या दुर्घटनेवरती शोक व्यक्त केला आहे. तसेच मृतांच्या कुटुंबियांप्रती त्यांनी सांत्वन देखील व्यक्त केलंय. केरळमध्ये संततधार पाऊस सुरू होण्यापूर्वीच अलर्ट जारी करण्यात आला होता. मंगळवारी पहाटे झालेल्या मुसळधार पावसाने अचानक भूस्खलन होऊन मोठे नुकसान झाले. पूर आणि भूस्खलनाचा मोठ्या प्रमाणात संपूर्ण भागाला फटका बसलाय. केरळ राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणानं सांगितलंय की मदत आणि बचाव कार्यासाठी अग्निशमन दल आणि एन डी आर एफची टीम बाधित भागात तैनात करण्यात आली आहे. एन डी आर एफचे आणखी एक बचाव पथक वायनाडला पाठवलं जातंय. आरोग्य विभागाच्या वतीने राष्ट्रीय अधिकारी आरोग्य विभागाच्या वतीने राष्ट्रीय आरोग्य विभागाने एक निमंत्रण कक्षही उघडलंय आणि हेल्पलाईन इमर्जन्सी क्रमांक देखील मेडिकलसाठी जारी करण्यात आले आहेत.